आष्टी तालुक्यातील शिरपूर येथे 2 दिवसांपासून शेत तलावात पडलेल्या कोल्ह्याची कडा येथील जीवदया फाउंडेशनच्या प्राणीमित्राकडून जीवदान दिल्याची घटना घडली आहे. याबाबत माहिती अशी की शिरपूर येथील रामदास देवकर यांच्या शेत तलावामध्ये 2 दिवसापासून एक राखाडी कोल्हा पडलेला होता. कोल्ह्याने वर येण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु त्याला वर येता येत नसल्याने तो पाण्यात धडपडत होता. हे पाहून युवराज देवकर यांनी कडा येथील प्राणीमित्र नितीन आळकुटे यांना या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच आपल्या जीवदया टीमला सोबत घेऊन शिरापूर गावात ते गेले. शेततलावातील कोल्हा पोहून पोहून दमला होता. त्याचा जीव कासावीस झाला होता, तरीही तो चतुरपणा दाखवत पाण्यात चकवा देत होता. अखेर धाडस दाखवत त्याला काढण्यात यश आले. तलावात उतरून कोल्ह्याचा जीव वाचवण्यासाठी प्राणीमित्र नितीन आळकुटे, राजू भोजने, शैलेंद्र मिश्रा, गणेश पवळ यांनी प्रयत्न करत त्याला सुखरूप बाहेर काढले. बाहेर काढलेला चतुर कोल्हा 15 मिनिटं शांत बसून पुन्हा निसर्गात धूम ठोकले. कुठेही वन्यजीव संकटात असल्यास कडा येथील जीवदया टीमला कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. Citizen live update साठी रेहमान सय्यद, कडा, आष्टी.